अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महिला, शेतकरी, विद्यार्थी यासाठी खूप साऱ्या योजना निघाल्यात आणि तशा घोषणासुद्धा आज केल्यात. तर मंत्रिमंडळ निर्णयामध्ये राज्याचा सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयांच्या तरतुदीचा अतिरिक्त अर्थसंकल्प अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून विधिमंडळात सादर करण्यात आला आहे. अर्थसंकल्पात शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, महिला, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक अशा सर्व घटनांना न्याय, शेती, उद्योग, शिक्षण अशा सगळ्यांसाठी योजना काढलेल्या आहेत आणि त्या काय आहेत त्या आपण बघून घेणार आहोत. तर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचा चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. आता चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. त्यासाठी शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये पहिलंच वारकरी बांधवांसाठी पंढरपूरच्या वारीचा जागतिक वारसा नामांकनासाठी काय काय केलेलं आहे, त्यांना दिंडीला प्रतिदिंडी वीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे महिलांसाठी विविध योजना काढल्यात. सन तेवीस चोवीसपासून लेक लाडकी योजनेची सुरुवात झाली होती. मुलीच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये देण्यात येणार होते. आता मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana निघणार आहे. त्याच्यामध्ये एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दरवर्षी सुमारे सेहेचाळीस हजार कोटींचा निधी ह्याच्यासाठी वितरित करण्यात आला आहे. दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद ही शासकीय दस्तऐवजामध्ये त्यांचे नाव, आईचे नाव आणि वडिलांचे नाव आणि आडनाव असं करणं बंधनकारक केलं होतं. म्हणजे आईचं नाव हे बंधनकारक केलं आहे. पिंक ई रिक्षा सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी ऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तसंच शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान दहा हजारावरून पंचवीस हजार रुपये करण्यात आले होते. तसंच राज्यात सर्व आरोग्य उपकेंद्रात ज्यांचं स्तन व गर्भाशयाचा कर कर्करोग जो होतो त्याच्या तपासणीसाठी उपकरणे आणि साहित्यासाठी अठ्ठ्याहत्तर हजार कोटी रुपयांची तरतुदी करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अशी एक योजना निघणार आहे. त्याच्यामध्ये वर्षाला तीन गॅस सिलेंडर आहेत ते मोफत देण्यात येणार आहेत. बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना यांचा लाभ मिळणार आहे. लखपती दिदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनशैली अभियान अंतर्गत सात लाख नवीन गटांची स्थापना, बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयावरून तीस हजार रुपयांची वाढ केलेली आहे. तसेच महिला उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलन राज्यात त्याचं आयोजन करण्यात येणार आहे. त्याचनंतर मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित आठ लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती मिळणार आहे. या निर्णयाचा अंदाजे दोन लाख पाच हजार चारशे नव्याण्णव मुलींना लाभ मिळणार आहे. त्यासाठी दोन हजार कोटी रुपयांचा जो तरतूद आहे ती केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी विविध योजना आलेल्या आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेत पिकांच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयांची मदत जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर नुकसानीची क्षेत्राची जी मर्यादा होती ती दोन हेक्टर होती, ती आता तीन हेक्टर करण्यात आलेली आहे. त्यानंतर पूर्णपणे खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. नमो शेतकरीचा महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर एक रुपयामध्ये जो पीक विमा येतो त्याच्यामध्ये सुद्धा ती रक्कम सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाचे नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा केले. उर्वरित रकमेचे वाटप हे त्वरित करण्यात येणार आहे. त्याचनंतर विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केशरी शिधापत्रकधारकांना अकरा लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी लाभार्थ्यांना एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये थेट रोख रक्कम अदा करण्यासाठी सुद्धा निधी वितरित केलेला आहे. कापूस, सोयाबीन तसेच अन्न तेलबियांच्या उत्पादनामध्ये वाढ, मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्यात येणार आहे. त्यानंतर शेळी, मेंढी पालन आणि कुक्कुटपालनामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प येणार आहेत. राज्यातील पडीक जमिनीवर मोठ्या प्रमाणात बांबूंची लागवड, नंदुरबार जिल्ह्यात एक लाख वीस हजार एकर क्षेत्रावर बांबूंची लागवड करण्यात येणार आहे. त्याचनंतर वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जीवितहानी झाली तर पहिले पंचवीस हजार रुपये मिळायचे, आता त्याची वाढ झालेली आहे. वीस लाखा रुपयावरून पंचवीस लाख रुपये अशी त्यांची वाढ करण्यात आलेली आहे. शेती पिकाच्या नुकसान भरपाई करता रक्कम दिली जायची पंचवीस हजार, ती पंचवीस हजारावरून पन्नास हजार रुपये केलेली आहे.
त्यानंतर विविध अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणे, वितरण प्रणालीतील सुधारणांसाठी नाबार्डकडून पंधरा हजार कोटी रुपयांचे दीर्घ मुदतीचे अर्थसहाय्य निधी घेतलेला आहे. त्यानंतर युवा वर्गासाठी विविध योजना आलेल्या आहेत. शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्यप्रशिक्षण देण्यात येतं. मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, यवतमाळ, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, कराड जिल्हा सातारा, अवसरी खुर्द जिल्हा पुणे येथील तंत्रशिक्षण संस्थांमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण ह्याच्यासोबतच जे शिक्षण मिळणार आहे त्याच्यासोबतच त्यांना श-, प्रशिक्षण देण्यासोबतच कामही दिलं जातं, त्याचासुद्धा मोबदला दहा हजारापर्यंत देण्यात येणार आहे. त्यानंतर पूर्ण एकात्मिक खाजगी गुंतवणूक किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टीवर दुर्बल घटकांसाठी विविध योजना आलेल्या आहेत. दिव्यांग व्यक्तीसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना आलेली आहे. त्याच्या पहिल्या टप्प्यामध्ये चौतीस हजार चारशे घरकुलं बांधणार आहेत. दिव्यांग व्यक्तींना इलेक्ट्रिक वाहनांचे वाटप होणार आहे. धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रमासाठी खारघर नवी मुंबई येथे चार हजार चौरस मीटरचा भूखंड देण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आहे, ती राज्यातील सर्व कुटुंबांना लागू होणार आहे. आता फक्त आणि फक्त रेशन कार्डवाल्यांना होती, केशरी रेशन कार्डवाल्यांना आणि पिवळे रेशन कार्डवाल्यांना, ते आता सगळ्यांना होणार आहे. ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना सुद्धा मिळणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विविध घरकुल योजनांकरता सात हजार चारशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद ही झालेली आहे. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी पारधी व आदिम आवास योजना, मोदी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना ह्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून पुढील पाच वर्षात पस्तीस लाख चाळीस हजार चारशे एक्क्याण्णव घरकुल बांधण्यात येणार आहेत. पायाभूत सुविधा आणि अन्न क्षेत्रातील महत्त्वाच्या योजना आहेत. त्याचबरोबर ह्या सगळ्या योजना आहेत त्या आता चालू होणार आहेत. त्या चालू झाल्या की कशा प्रकारे फॉर्म भरायचा, कुठे सबमिट करायचा, काय काय डॉक्युमेंट्स लागणार, कोण कोण अप्लाय करू शकतं. त्यानंतर महिलांसाठी खूप चांगली योजना आलेली आहे. महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्या योजनेचं नाव ला लाडकी दीदी योजना बहीण असं आहे, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा चांगला लाभ मिळणार आहे. तर जसं चालू होईल तसे चॅनलवरती व्हिडिओ येतीलच.